तरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तुमचा सगळ्यात काळजाचा तुकडा अनिकेत भैया Sutar, famous celebrity, famous blogger, त्यांचं स्वागत झालेलं आहे. बघू शकता बाबा आले. बोलो हा बोल. अनिकेत, इतके दिवस कुठं होतं, दिसलो नाही.
हा मग इतके दिवस तर डीमार्ट मध्ये होतो. डीमार्ट मध्ये जॉबला असल्यामुळे तिथंच कट उचलू उचलू आहे कट उचलू उचलू 15 दिवस गेलं. 15 दिवस लॉक पडला नाही आपला. 15 दिवसानं आपण लॉक टाकायला आणि कट उचलून झाला. आता आता कॉलेजला बी जायचंय उद्यापासून. आणि तेवढंच चहा प्यायला आपण अमर भैयापाशी आलतो. हे आमच्या भावाचं दुकान VIP.
आपला अनिकेत भाऊ आलता डेमाटून चहा प्यायला. अनिकेतची आता एनर्जी पाहिजे अनिकेतला, म्हणून ते आला VIPचा चहा प्यायला.
हो, कट उचलायला
आता चहा प्यायला तर अनिकेतला एनर्जी येणार उद्या आणखी 200 कटे उचलायचे अनिकेतला.
तिथं कट उचलू उचलू तर आमचं ही चाललंय. रोज डीमार्टला गेलं की
अनिकेतला एकदा चहा प्यायला की अनिकेतला टेन्शनच नाही, नंतर किती बी कटे उचलतो अनिकेत.
200 काय 2000 कुठे उचलले?
2000 उचल, काहीच अडचण नाही. चहा प्यायचा फक्त VIPचा प्यायचा. तू किती पण घास, तुला फक्त VIP नावाच बास. राजमाता जिजाऊ चौक, बार्शी नाका.
dharashiv.
यावं लागतंय. कट उचलायला तर यावं लागतंय.
अनिकेतचं तोंड खूप सुकलेला.
15 दिवस झालं कॉलेज बुडले कट उचलण्यामुळं. तर माहिती नाही.
नमस्कार मंडळी, काय चाललंय पब्लिक, कशात? लय दिवसांनी भेट झाली गाड्या. नमस्कार मंडळी, अनिकेतची कमबॅकची तयारी चालू आहे. लय अभ्यास करायला लागलाय अनिकेत.
बघू आपण काय करायला, बघू काय नेमकं.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काय चालू आहे?
Study in the
comeback ब्रदरचा यो. हे बघा, काही लक्षात ठेवा, ही कमबॅक.
ABCD विसरलेली माझी. ABCD विसरलेली. ओन एम्पायर आहे, ओन स्टडी आहे.
नाही.
स्वतःचा अभ्यास आहे.
कमबॅक होणार आहे ना?
काय कमबॅक? हा, कमबॅक होणार. डी मार्टला पोती उचलू उचलून
लहानपणी कमबॅक करायचा राहिला होता, आता चालू आहे कमबॅक करायचं.
डी मार्टला पोती उचलून विसरलो, त्यामुळे हे काढलंय आता.
तब्बल 10-12 वर्ष मागे गेलास तू.
आता इथनं सुरुवात आहे. पोतीच उचलली एवढी, सगळं दिसलं आणि काय.
ह्याच्यामुळे आला कुठे नेत नाही, ह्याच्यामुळे कुठे नेत नाही आला.
क्या इतना बुरा हूँ मैं माँ?
असलं एवढं ठेवा बसतंय करत कुठल्या तर
The comeback.
मला मला नाही आता म्हणून तर तुमचं होत आहे काय.
बोळकांडीत जाऊन.